जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पर्यावरण मित्र आणि वन विभाग जळगाव जामोद यांचा संयुक्त उपक्रम पर्यावरण संवर्धनासाठी ठोस पावले. पाच जून दोन हजार पंचवीस रोजी जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पर्यावरण मित्र जळगाव जामोद आणि जळगाव जामोद वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने एक प्रेरणादायी आणि कृतिशील उपक्रम उत्साहात पार पडला. या उपक्रमामागे संकल्पना होती पर्यावरण मित्र प्रसेनजित मिश्रा यांची आणि त्यांनीच या कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन केले. प्रमुख मंचावर वनपाल श्री अतुल बडगुजर साहेब आणि पर्यावरण मित्र रघुनाथ कौलकर सर उपस्थित होते. या उपक्रमाला range forest office Nilesh Kale sir यांचेही विशेष सहकार्य लाभले. यांच्या मार्गदर्शनामुळे संपूर्ण उपक्रम अधिक प्रभावी व सुसंगतपणे पार पडला. कार्यक्रमात सहभागी झालेले पर्यावरण मित्र चतुर्भुज केला, शरद जाधव, राजेश भिवटे सर, आमले सर, सुनील भगत, डॉक्टर सतीश शिरेकार, प्रकाश जाधव, मानकरजी, सुनील माटे यांनी उत्स्फूर्त सहभाग दर्शवला. वन विभागाच्या वतीने वनरक्षक V P Gavhane, A P Hiwade, Dhawase साहेब, बारगीर साहेब, वनरक्षक रुपाली राऊत मॅडम, वैशाली जावळे मॅडम, साखरे साहेब, सादिक सुरुकणे साहेब, वनरक्षक योगेश गावंडे, सतीश साळवे वनरक्षक हे अधिकारी उपस्थित होते.
संवर्धन आणि स्नेहपूर्वक जपणूक करणे ही माझी जबाबदारी आहे. मी निसर्गा मातेचे रक्षण करीन आणि इतरांनाही तसे करण्यास प्रवृत्त करीन.